कराड दक्षिणला त्यांनी भरपूर, आमदार नसताना त्यांनी 400 कोटीचा निधी दिलाय. प्रत्येक घरात कामगार म्हणून त्यांनी घराची चूल बी पेटवली. ह्याच्या अगोदर पृथ्वीराज मदत करत होतो मतदान वगैरे, आतापर्यंत त्यांनाच केलं. आता आम्ही करणार नाही. आता आम्ही व्यक्ती, कोण व्यक्ती कशी आहे ह्याचा चांगला अभ्यास केलाय. ह्या वेळेला अतुल बाबाच.
असेच जर पृथ्वीराज बाबांचे कार्यकर्ते सगळे अतुल बाबांच्या दिशेने वळले तर मग पृथ्वीराज बाबा निवडून येतील का?
त्यांच्याकडे कोण म्हणजे आता राहिलंच नाही.
राहिलं याचं कारण काय असेल का पृथ्वीराज बाबांना सोडून अतुल बाबांकडे लोक आले?
त्यांनी आम्ही फक्त त्यांना टीव्हीत बघितलंय.
प्रत्यक्षात बघा मग तो कार्य करत होता, त्यांना न भेटता करत होता.
हा, त्यांना आम्ही फक्त टीव्हीतच बघितलंय. ह्यासाठी आम्ही ठाम आहे की आता आम्हाला बदल हवाय, अतुल बाबाच आम्हाला पाहिजे. भरपूर करतील.
पृथ्वीराज बाबा निधी देऊ शकत नाहीत का?
नाही, पृथ्वीराज बाबा आतापर्यंत काय दिलं त्यांनी?
आमदार असून नाही बदल. अतुल बाबा नसते तर मग आता तालुक्याची काय हालत झाली असती? त्यावर बोलावं थोडस.
अतुल बाबा हा?
अतुल बाबा जर नसते, त्यांचं नेतृत्व जर आपल्याला लाभलं नसतं तर मग तालुक्याची
तालुका फारच मागे राहिला असता.
आता अतुल बाबा आमदार झाले, कदाचित त्यांना मंत्रिपद मिळालं भविष्यात, तर मग निधी आणि कामे कशा स्वरूपाचे असतील?
सुवर्ण युग असेल, सोनेरी युग असेल, सोनेरी.
सोनेरी युग असेल.
सोनेरी युग असेल.
अतुल बाबा उचलू शकतो.
अतुल बाबा.
अतुल बाबा.
दुसऱ्या आमदाराचा नंबर सुद्धा कोणाला नाही.
नंबर सुद्धा नाही, त्यांना आम्ही बघितलं पण नाही.
म्हणून 1 लाखाचा अंदाज बांधला का तुम्ही?
1 लाखाचा अंदाज म्हणजे बांधलाय म्हणजे हायच हायच. हा गुलाला आमचाच म्हणजे आम्हीच हायता.
मित्रांनो, आज आपण रेठरे या गावी समाधान कॉलनीत आलो आहोत. तर इथे काही महिला बसलेत, तर बघूया की आपल्या रेठरे या गावात कोणाची हवा आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय म्हणते कराडची, कराड दक्षिणची लाडकी बहीण काय म्हणते, इथले कशा हवा आहे, कोणाच्या बाजूने मतदान आहे?
अतुल बाबाच.
अतुल बाबा. काय काम काय आहेत अतुल बाबांचे रेठरेसाठी खास?
भरपूर कामं केलेत आणि त्यांच्या आजोबांनी पण भरपूर कामं केलेत.
आजोबापासून पिढ्याने पिढ्याचे काम आहेत, पण सध्या आता की एक महिलांनी विचार करावा की अतुल बाबांना निवडून द्यावं, तर याची काय कारण आहेत की कामांचं स्वरूप कसं आहे इकडं?
कामं भरपूर केलेत, रस्त्याची कामं केलेत, गावातले प्रत्येकाची कामं केलेत, प्रत्येक घरातले एक एक मुलगा तरी आहे सर्व्हिसला.
घरातला मुलगा प्रत्येक सर्व्हिसला आहे, नोकरीची हमी आहे म्हणून. आमदार काँग्रेसचे आहेत, तर त्यांच्या काळात काही मुलांना नोकऱ्या वगैरे तर काय झालं का?
त्यांचा काय आमच्याशी संपर्क साधला नाही त्यांनी आमच्याशी अजिबात.
म्हणजे 15 वर्षात आमदार दिसले नाहीत तुम्हाला? कसले दिसले नाहीत?
कसलेच नाही.
काहीच कामं केले नाहीत?
नाही.
मग आमदार नसताना आपल्या भागात कामं झालायत असं बोलताय तुम्ही, मग एवढा मोठा निधी अतुल बाबांनी आमदार नसताना आणलाय, तर तो आमदार झाल्यानंतर किती पट वाढू शकतो?
भरपूर.
भरपूर वाढ. काय वाटतंय ताई तुम्हाला की कशा पद्धतीनं इथले 23 तारखेचा निकाल कसा असेल आपला?
अतुल बाबाच्या.
अतुल बाबाच्या विषयी. पण काय महिला, आता मी अनेक गावात गेलो, महिलांचा कल जास्त अतुल बाबांच्या दिशेने आहे, तर महिलांसाठी काय काम केले त्यांनी आतापर्यंत, खास करून महिलांना प्रोत्साहन करण्यासाठी?
लाडकी बहीण योजना आणली म्हणजे त्यांचं
ते शासनाचे चांगल्या पद्धती मिळाले पैसे सगळ्यांना मिळाले का लाडके बहिणीचे?
पैसे सगळ्यांना, ते ज्यांची कामं केली त्यांना सगळ्यांना पैसे मिळाले.
लाडकी बहिणी व्यतिरिक्त आणखीन काय तुम्हाला त्याच्या मार्फत लाभ मिळाला?
शिक्षण.
बचत गट आहेत का इकडं?
कशा स्वरूपात चालले?
चांगले.
चांगलं. अतुल बाबांचं काय योगदान राहतं का असं बचत गटांना प्रोत्साहन करण्यासाठी महिलांना राहतं का? काय म्हणून चालतंय तुम्ही, कशा पद्धतीनं निकाल असेल? कराड दक्षिणचे लाडकी बहीण काय बोलते हे सांगा बरं.
अतुल बाबा.
अतुल बाबा. कामा स्वरूप सांगा की एक युवा नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळतंय. पहिल्यांदाच अतुल बाबा, आता तुम्ही बोलताय तसं 23 तारखेला निकाल अतुल बाबांच्या दिशेने लागला, आमदार होतील, तर आमदार एक आमदार म्हणून अतुल बाबांना काय संदेश देऊ इच्छित?
अतुल बाबांनीच यावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, महिलांची आणि युवा पिढीची पण हीच इच्छा आहे.
यावं. आता बचत गटामार्फत तुम्ही बोलला, बचत गटामार्फत महिलांना काय रोजगाराची संधी उपलब्ध झालेत का?
हो.
काय काय लोक बायका
महिलांना रोजगार वगैरे उपलब्ध होतोय.
आपले छोटे छोटे उद्योग चालू केले.
लघु उद्योग आपले छोटे उद्योग.
चालू होत आहे. हो हो, लघु उद्योग.
तर अतुल बाबा आपल्या गावाला भेट देतात का रेग्युलर?
हो, देतात की.
रेग्युलर. 15 वर्ष झालं आमदार तुम्हाला दिसले नाही तुमच्या इकडे, पण अतुल बाबा विरोधात असून सुद्धा, आमदार नसताना सुद्धा आपल्याला भेटले असं मत आहे.
चांगली कामं केली त्यांनी.
चांगली कामं केली, स्वखर्चाने केले.
हो, स्वखर्चाने पण करतात आणि प्रयत्न पण करतात निधी आणण्याचे.
निधी पण आणला. रोजगार पुरेसा आहे का आपल्या इकडं मुलांना किंवा युवकांना आपल्या भागात?
कारखान्यात आहे.
कारखानाच आहे ना,
बिस्लरीत आहेत लोक.
प्रोजेक्ट आहेत वेगवेगळे.
हा, त्यात महिला सुद्धा भरपूर आहेत की.
महिलांना पण रोजगार तिथून मिळाला. तर नमस्कार ताई.
नमस्कार.
काय कराड दक्षिणची लाडकी बहीण काय सांगते, कोण निवडून येईल? 23 तारखेला निकाल कोणाच्या बाजूने असेल? कोणते बाबा आपल्या इथं गुलाल उधळतील?
अतुल बाबाच.
अतुल बाबाच. हे सर्व भागात काय अतुल बाबांचीच हवा आहे का इकडं?
होय.
कामं तशी केलेत का?
काम तशी केलीत. आमची मुलं तिथं आहेत ट्रस्ट वरती शिकायला.
शिक्षणाची सोय केलेली आहे मुलांना.
शिक्षणाची सोय केलेली आहे.
मोफत शिक्षण आहे सगळं.
मोफत शिक्षण आहे आणि इथं कारखान्यात सगळे आसपासच्या गावचे लोक सर्व्हिसला आहेत, त्यामुळे अतुल बाबाच.
नोकरीची ही समस्या सोडवली.
नोकरीची, हो, सोडवल्या. कॉलेज आहेत.
कॉलेज पण आहेत. रस्त्यांचे कामं केलेत.
रस्त्यांचे काम गावात.
तर एक महिला म्हणून अतुल बाबा युवक आमदार आपल्याला लाभले तर नक्कीच आपल्याला महिलांना आणखीन व्यवसायासाठी याच्यासाठी प्रोत्साहित करू शकतो.
भरपूर फायदा होईल.
भरपूर फायदा होईल.
भरपूर फायदा होईल.
आणि
आता तर आहेच, पण अजून पुढे भरपूर फायदा होईल.
आता महिलांना अनेक योजना लागू झाल्या, लाडकी बहीण योजना असू द्या, मुळात हाफ तिकीट तुम्हाला मिळाले, त्याच्या बाबतीत काय सांगतात?
हाफ तिकीट मुळे काय सगळ्या एसट्या फुलच आहेत महिला.
काय म्हणतात, तुमचं काय मत आहे, कराड दक्षिणच्या निकालाचं काय रूप असेल, स्वरूप असेल?
अतुल बाबाच आहे ना.
अतुल बाबाच.
हा.
आपले
कोरोना काळात अतुल बाबांनी अशी प्रचंड एवढी मदत केली तळागाळातल्या लोकांना.
ते प्रत्येक गावातच असं बोलण्यात येते की कोरोना काळात, आता कोरोना काळात तुमचा
कोरोना काळ जरी नसला तरी अतुल बाबांची मदत आहेच.
पण कोरोना काळात असं काय अनुभव आला तुम्हाला की जेणेकरून एकही पैसा नाही घेतला?
एकही पैसा घेतला नाही त्यांनी. नाही घेतला पैसा त्यांनी.
आपल्याकडे पेशंट होते का काय हॉस्पिटल?
माझाच भाऊ होता, त्याच्यामुळे मला जास्त आपुलकी आहे.
म्हणजे अनुभवाचे बोल आहे तुमचे.
अनुभवाचे बोल आहे.
की
घरात पण एवढी सोय होणार नाही एवढी अतुल बाबांनी तिथं केली.
सोय केली.
नाश्ता, जेवण सगळं वेळच्या वेळी सगळं दिले.
आपला एकही माणूस तिथे नव्हता, फक्त पेशंट होता. पेशंटची अतिशय चांगली त्यांनी सोय केली.
ते प्रत्येक गावातल्या महिलांचं खास करून बोलणं येते की कोरोना काळात ते देवदूत ठरले होते म्हणजे.
नेहमीच आहेतच की ते देवदूत.
हो.
आताही आपण गेलो तर आपल्याला काही ते मदत करणार नाही, ते करतातच मदत.
वर्ष झालं सत्ताधारी आहेत काँग्रेसच्या काळातले, पण त्यांच्या मार्फत अशी काही कामं झाली का आतापर्यंत?
नाही नाही, आमच्या
नाही नाही नाही, आमच्या भागात अतुल बाबाच, अतुल
अतुल बाबा, अख्खा भाग अतुल बाबांच्याच भविष्य नाही.
बाबाच. आणि माझा तरी फार अनुभव आहे ट्रस्टवरचा.
हो,
माझा भाऊ, माझी आई तिथेच होते, तिथेच होते, त्याच्यामुळे माझा विश्वास आहे.
तिथेच होत विश्वास आहे.
हो,
बरं, तुम्हाला आता त्यांचा अतुल बाबांनी तुम्हाला सहकार्य केलंय, काय सांगताल अतुल बाबांना की आमदार व्हावेत?
व्हावेत,
होणार.
व्हावेत, होणारच, होणारच.
होणारच. एक महिला आपल्या भागातल्या खूप त्यांच्या पाठीशी आहेत आणि प्रत्येकाच्या तोंडून अतुल बाबांचंच नाव निघतंय. काय वाटतंय ताई, कशा पद्धतीनं कराडची दिशा असेल आता?
अतुल बाबाच.
अतुल बाबाच. काय कामांचा अनुभव आपल्याला?
भरपूर आहे.
महिलांसाठी भरपूर केलेलं आहे
<laughs> आमची मुलं शिकायला देत आहेत, सर्व्हिसला माणसं.
शिक्षणाचा लाभ. इतर तालुक्यात ही अशा पद्धतीनं काम नाहीये, म्हणजे मुलांना शिक्षण असं पद्धतीने मोफत उपलब्ध होत नाही, ऍडमिशनचे फी एवढ्या भरमसाठ आहेत, तरी सुद्धा अतुल बाबांनी तर तुमच्यासाठी म्हणून सगळे अतुल बाबा.
होय. नाही. हो. अतुल बाबाच.
शिक्षण, रोजगार मिळाला की महिलांना पाहिजे काय?
हा, आमचं पहिल्यापासून अतुल बाबाच. नाही नाही, आमचं पहिल्यापासून अतुल बाबाच आहेत.
हो, एकनिष्ठ.
एकनिष्ठ.
हा भाग तुमचा एकनिष्ठच आहे.
एकनिष्ठच आहे आमचा.
वर काय वाटतंय, अतुल बाबांच्या बाजूने निकाल लागला तर साधारणपणे कितीच्या लीडनं अतुल बाबा बसतील आपले?
सगळी माणसं आमची. आता काय सांग, लाखात येतील,
लाखात लाखात
होय
लाखाच्या पुढे जातील.
ताई आपल्या लाखात बोलतात. बरं, कशा पद्धतीत
लाखात लाखात तिथं का नाही
उमेदवार लाखात एक आहे का?
हो, लाखात एक आहे उमेदवार. यापासूनच ही सगळी का नाही कृष्णा उभा केली ती त्यांच्या आजोबांनीच उभा केल्या.
आजोबांनी
तिथनं परत एवढे जो परिसर आहे तो त्यांच्या आजोबाच्याच ह्याच्यात आहे. असं आता कृष्णा कारखाना म्हणा, जयवंत शुगर म्हणा, परत ही शाळा छत्रपती ही शाळा ही सगळी अतुल बाबांचीच, अतुल बाबांची.
अतुल बाबांचे.
काय करेल ती अतुल बाबाच. आत्ता आहे ती का नाही युवा नेतृत्व अतुल बाबाच. मुलं बिलं शाळेला म्हणा, लहान मुलांची तिकडं ते शेरे फॉर्मावर
अतुल बाबा आता लोकसहभागात किती असतात, म्हणजे काही कार्यक्रम असो किंवा महिलांचे कार्यक्रम असो,
कुणाच्यात पण असो. हो हो, बचत गटाला तर कायम असते, सगळीकडेच कायमच असते.
आता हे सर्वात एवढ्या जेव्हा महिला आहेत, कधी गरज पडली, कधी काळी म्हणजे अडचण आली तर तुम्ही दोन्ही उमेदवाराला एखादा फोन करायला ठेवलं तर कोण उचलू शकतो? नाही, अतुल बाबा.
अतुल बाबा उचलू शकते, अतुल बाबा.
दुसऱ्या आमदाराचा नंबर सुद्धा कोणाकडे नाही,
नंबर त्यांना आम्ही बघितलं पण नाही, बघितलंच नाही आम्ही त्यांना, बघितलंच नाही.
म्हणजे अजून बघितलंच नाही.
हो, टीव्हीत पण इथं कुणी कुणी बघितले नाही. एवढ्या परिसरात कुणी बी सांगू दे आम्ही की त्या पृथ्वीराज बाबांना बघितलंय कुणी, कुणाकडे माहित सुद्धा नाही.
दिल्लीतच असतात बोलताय तरी भेटताल कुठं?
नाही नाही, पण इकडे कुणीच नाही, इकडं त्यांचं कोण येतच नाही. आणि एवढ्या जरी परिसरात जर तुम्ही फिरला, कुठं जरी फिरला तर अतुल बाबाच बोलते, अतुल बाबाच.
अतुल बाबाचं नाव आहे.
हो, 101% अतुल बाबाच.
बर,
आणि 23 तारखेला आमचा इथं दंगाच असेल बघा गेटवर का नाही, 23 तारखेला आम्हीच असेल दंगा करणार, गुलाल हो महिला महिला म्हणून.
गुलाल महिला उडालणार.
ठीक आहे नाही, आम्ही कुठलं बी काम सांगू दे बाबा, आज इथं ही उद्घाटन आहे, बाबा तिथं हजर असते.
स्वतः येतात?
हो, स्वतः येतात. बचत गटाचा कार्यक्रम असो, परत तुम्हाला काही बी कुणाच्यात असो बोलवलं, एखाद्याच्यात काही निधन झालं तिथे येते ती. त्याच्यामुळं का नाही त्यांच्या आज्या पंजापासून ती सवयच आहे.
त्यांचा लोकसंपर्क कसा वाटतो आपल्याला की समजा आपण एखादं काम घेऊन गेलो तर ते जनतेला असं ओळखतात का?
ओळखतेत, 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 ओळख नावा निशान ओळखणार.
प्रत्येकाला असं जर नावानं हा
एवढ्या परिसरातलं कुणी बी जाऊ दे, या म्हणून नमस्कार घालूनच ओळख. का रे आलास, कशाला रज आलास असलं नाही भाषा.
आदरयुक्त बोलणं
आदरयुक्त बोलणं. काय काय रेटरेतली बोलते, काय रे तू असा का रे तसा का रे, मोठा जरी असला तरी का नाही, काय काय रेठरे बुद्रुक मधली बोलतेत लोक, पण बाबांच्या घराण्यात असली पद्धतच नाही बोलण्याची.
म्हणजे बाबांचा स्वभाव असा आहे,
बाबांचा स्वभाव आज्या पंजाब बाबांचा स्वभाव असा आहे.
स्वप्ले
हो, त्यांच्यात कुणी पण जाऊ, त्यांना मोकळं कधी लावून दिलेलं नाही त्यांनी. कुणी पण जाऊ दे, आत्ता आत्ता सध्या कुणी पण त्यांना नोकरी बांधे, बाबा तुझी काय पोस्ट आहे त्या पोस्ट प्रमाणे त्याला नोकरी देणारच. बाबा लयच काय नाही पण थोडी का होईना माझ्याकडे तुला मिळेल, हे असं त्यांच्या घराण्यातच पद्धत आहे.
शब्द दिला तो पाळला जातो.
पाळला जातो, कुणी पण जाऊ दे एवढ्या परिसरातलं
आणि एक महिला म्हणून उद्या भविष्यात काय आपल्या महिलांसाठी एखादा प्रोजेक्ट तयार करायचा असेल किंवा काय, ते अशा प्रकरणात ते मदत करतात का?
लगेच करणार, लगेच करणार. आता एवढा आहे बाबा जर आमदार जर झाले तर काय दिवसांनी इथं आमच्या इथं MIDC मोठी होईल.
कारण आजकाल काय माहितीये का महिलांना
ह्या हो हो मोठी इथं का नाही तर ह्याला कृष्णाच्या त्या ह्याच्या कॉलेजच्या तिथंच मोठी MIDC होईल, माहितीये का.
जे घोषणा झाली 5 स्टार MIDC,
अजून कशात काय नाही तर त्यांनी एवढंही केलंय, मग आता पुढं किती करतील ती बघा.
म्हणून 1 लाखाचा अंदाज बांधला का तुम्ही?
1 लाखाचा अंदाज म्हणजे बांधलाय म्हणजे हायच हायच. हा गुलाला आमचाच म्हणजे आम्हीच आहे, तेव्हा तुम्हीच या इथं.
नाही, आम्ही तर असंच की बाबा आता महिलांनी सांगितलं की गुलाल उधळणार, त्या गुलालाची शूटिंग करण्यासाठी आपण स्वतः सेपरेट येऊया आमच्याकडे.
बघा तुम्हीच या बघा, उदाहरणार्थ म्हणजे उदाहरणार्थ बघा तुम्ही. हो, सेपरेट याच तुम्ही, कधी पण या आणि कधी पण ही बघा, पण बाबाच बाबाच, अतुल बाबाच.
बाबाच, अतुल बाबा,
आता कुठं पण कार्यक्रम असू दे, नुसता फोन केला की हजर. छोटं मोठं दुकानाचं उद्घाटन असू दे, बाबा तिथे येणारच. मग हा अतुल बाबा येणारच.
बाबा नावाचे दोन उमेदवार आहेत, अतुल भोसलेच,
हा नाही अतुल भोसले, भोसले आता म्हणले ना, मग तीच अतुल भोसले बाबा.
अतुल भोसलेच निवडून.
हो, अतुल भोसलेच येणार 100% हुकमी एक्का बघा. हो, आमचाच गुलाल म्हणजे काय हायच हाय म्हणजे हायच, 100% आहे. हो, फुलणार म्हणजे फुलणार, 100% फुलणार. आणि आम्ही असं काय कुठल्या जाऊ नाही, माझ्या सासऱ्यापासनं का नाही इथं कामाला आहे आम्ही.
बर, म्हणजे रोजगार तेव्हापासून आहे तुम्हाला इकडे.
कृष्णेला तवापासून आम्हाला आहे. माझ्या सासऱ्या म्हणजे माझं मालक, माझं पोरग बी त्यांच्या शाळेवर शिकलं, माझं पोरग त्यांच्या शाळेवर शिकून परदेशात गेलं, तिथलं त्यांच्या शाळेवर शिकून इथले मुलं कितीतरी परदेशात गेले ते. आणि दवाखान्यात जर एखादं जर आमच्यासारखं जर गेलं आणि बाबा तिथं एवढे एवढे बिल झाले, बाबांच्याकडे गेलं की लगेच करा करा लिहून त्यातलं बिल निम्म कमी झालंच म्हणून समजायचं. इथल्या परिसरातलं एवढं कुणी पण जाऊ दे, हो गरीबाचं वाली म्हटलं तरी चालेल.
गरीबाचा असला तरी.
सेम आजोबा सारखे आहेत बघा. हो हो, सेम आजोबासारखे.
होय, कार्याला त्यांनी म्हणजे हे जपलंय, आपला वारसा जपलाय का?
हा, जयवंतरावजी भोसले होते का नाही तसं आहे ते सेम.
वारसा जपलाय का त्यांनी?
वारसा जपलाय म्हणजे जपलाय. कुणी भोसले, जयवंतराव भोसले होते का नाही, लहान सहान जर कार्यकर्ता गेला, हा का आलाय तुम्ही असं, ए चल त्याला कुठले तर काम दे, पण असं मागं नाही लावून दे.
एक तालुक्याच्या महिलांना तुम्हाला काय आव्हान करू वाटेल की एक युवा नेतृत्व पाहिजे का आपल्याला महिलांना तालुक्यात?
तसं ह्यांचं आहे आता. हो, पाहिजे पाहिजे पाहिजेच पाहिजेच आम्हाला पाहिजेच.
अतुल बाबांच्या रूपाने युवा नेतृत्व पाहिजे, काहीतरी बदल हवा का?
हो, पाहिजेच आम्हाला. आणि आम्हाला आता आता बरं का गटाचं बिटाचं काही जरी असलं का नाही, त्यांनी केव्हा पण सांगितलं. आता इथून पुढे तर लईच आम्हाला त्याचं मार्गदर्शन मिळेल बाबांच्याकडून.
आमदार झाल्यावर निधीचा महिलांना कमी पडणार नाही.
हो हो हो, 100% मिळणार, 100%.
आता MIDC तुम्ही उल्लेख केला, MIDC झाल्यानंतर तुमच्याच
किती तर महिलांच्या हाताला काम मिळेल, पुरुषांना काम मिळेल, पोरांना काम मिळेल, किती.
सगळ्यात नमस्कार, काय कराड दक्षिणचे कोणाकडे हवा आहे?
नमस्कार.
कोणते बाबा गुलाल उधळतील?
अतुल बाबा, अतुल बाबा हवे आहे आम्हाला सगळ्यांना, सगळ्यांना.
सगळ्यांना हवं आहे. काय कामाचं स्वरूप सांगा आपल्या भागातलं कशा पद्धतीने आहे?
त्यांचं आता कामाचं स्वरूप सांगायचं म्हणजे काय त्यांनी दिलेलं नाही, त्यांनी भरपूर दिले. कराड दक्षिणला त्यांनी भरपूर, आमदार नसताना त्यांनी 400 कोटीचा निधी दिलाय आणि 400 कोटीचा निधी देऊन सुद्धा प्रत्येक घरात कामगार म्हणून त्यांनी घराची चूल बी पेटवली. तसं पृथ्वीराज बाबांनी काय केलं, घराची भूक भागवल्या, लोकांना सामुदायिक निधी बी दिलाय त्यांनी.
म्हणजे घराची भूक मागवली का?
आता माझं उदाहरण सांगतो, मी मुस्लिम समाजातला आहे, अल्लाउद्दीन मुल्ला माझं नाव आहे. मी ह्याच्या अगोदर पृथ्वीराज बाबांना मदत करत होतो, मतदान वगैरे, आतापर्यंत त्यांनाच केलं. आता आम्ही करणार नाही. आता आम्ही व्यक्ती, कोण व्यक्ती कशी आहे ह्याचा चांगला अभ्यास केलाय. ह्या वेळेला अतुल बाबाच, अतुल बाबा
अतुल बाबाच्या. पण एवढ्या वर्ष तुम्ही बोलला की पृथ्वीराज बाबांच्या बाजूने आपण पाठीशी उभा राहिला, तुम्ही बदल करण्याचं कारण काय? काम बघून बदल केलं, व्यक्तिमत्व बघून बदल केलं का हवा बघून, जनतेची हवा?
नाही, काम बघून बदल केला आम्ही. पण अतुल बाबा प्रत्येक समाजासाठी पुढे होऊन, आता आमच्या समाजासाठी मसुदीसाठी असू दे किंवा कब्रस्तानच्या ह्याच्यासाठी असू दे, त्यांनी फार मदत केली, फार मदत केली आणि प्रत्येक समाजासाठी त्यांनी मदत केलेली आहे.
फार मदत केली. हे आपलं रेठरे गाव आहे, इथं कारखाना पण आहे आपला. कारखान्याच्या माध्यमातून गावाला काय काय फायदा झाला आतापर्यंत?
भरपूर फायदा झालेला आहे. कामगार असू दे किंवा प्रत्येक सोयी, म्हणजे बँकेच्या ह्याच्यावर असू दे किंवा कोणाला ऍडमिशन असू दे किंवा कॉलेजचं असू दे किंवा तुमच्या कृष्ण हॉस्पिटलच्या ह्याच्या माध्यमातून असू दे, त्यांनी भरपूर मदत केली आपणाला, भरपूर मदत केली, समाजासाठी केली आहे, प्रत्येक लोकांच्यासाठी केलेली आहे.
भरपूर मदत केली. असेच जर पृथ्वीराज बाबांचे कार्यकर्ते सगळे अतुल बाबांच्या दिशेने वळले तर मग पृथ्वीराज बाबा निवडून येतील का? आणि आले तर कसे, म्हणजे आतापर्यंत तुमचा अनुभव आहे राजकीय त्यांच्या बाबतीत
माझं तर मत आहे त्यांना, त्यांच्याकडे कोण म्हणजे आता राहिलंच नाही ते, कारण
राहिलं, त्याचं कारण काय असेल का पृथ्वीराज बाबांना सोडून अतुल बाबांकडे लोक आले?
त्यांनी आम्ही फक्त त्यांना टीव्हीत बघितलंय, प्रत्यक्षात आम्ही त्यांना हा, त्यांना आम्ही फक्त टीव्हीतच बघितलंय.
प्रत्यक्षात बघा, मग तुम्ही कार्य करायचं तर त्यांना न भेटता करत होता.
त्यांना आम्ही कधी अतुल जसे कसे प्रत्येक सामाजिक काम असू दे किंवा काय असू दे, ते येऊन भेटतात, बसतात.
सुखदुःखाच्या गोष्टी असू दे किंवा लग्न समारंभ वगैरे सगळे असू दे, काय असू दे.
म्हणजे पृथ्वीराज बाबा तुम्हाला टीव्हीच्या बाहेर कधी दिसलेच नाहीत?
टीव्हीच्या बाहेर इथं आम्हाला कधी 5 वर्षात आज आता तारीख 13 आहे, अजून बी दिसले नाहीत आम्हाला. आम्ही त्यांना कधी बघितलं असे अनेक कार्यकर्ते.
असे अनेक कार्यकर्ते असतील त्यांचे. नाही भेटलं पाहिजे. नेत्यांनी कार्यकर्त्यांना जपलं, त्यांची कामं केली तरच बाबा पुढल्या इलेक्शनला फायदा होईल.
तरच. होय होय, ह्यासाठी आम्ही ठाम आहे की आता आम्हाला बदल हवाय, अतुल बाबाच आम्हाला पाहिजे.
अतुल बाबाच्या रूपानेच बदल पाहिजे.
हो, अतुल बाबाच्या रूपानेच बदल पाहिजे.
बरं, एक आता आमदार 23 तारखेला गुलाल उधळला अतुल बाबांनी समजा तुम्ही.
ते आमदार नसताना त्यांनी 400 कोटी निधी दिला आम्हाला. जर आमदार झाले तर ते आम्हाला किती देतील? रोजगार असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, आमदार नसताना त्यांनी आम्हाला एवढं जर देत असेल, आमच्या चुली पेटवून सामुदायिक निधी बी देत असतील, तर आमदार झाल्यानंतर ते आमच्यासाठी काय करतील? भरपूर करतील.
पृथ्वीराज बाबा निधी देऊ शकत नाहीत का?
नाही, पृथ्वीराज बाबा देऊ आतापर्यंत काय दिलं त्यांनी?
आमदार असून नाही बदल
आतापर्यंत काय दिलं?
दिसलेच नाहीत तर तुम्ही मागणारच निधी कोणाला?
दिसलेच नाही तर आम्ही मागणार कुणाला? <laughs> असं
कार्यालयात वगैरे नसतात का काय त्यांचे लोक मागायला?
नाही. आम्ही गेलो तो नाही असं नाही, आम्ही गेलो त्याच्या अगोदर, आम्ही प्रस्तावही मांडला होता, पण त्यांनी नुसतं बघितलं आणि कोपऱ्यात ठेवलं.
काय कामं झाले नाही.
काय कामं झाली नाही आमची.
15 वर्ष आपला तालुका त्यासाठी मागच राहिला कामांसाठी.
मागच आहे कामासाठी.
हो, अतुल बाबा नसते तर मग आता तालुक्याची काय हालत झाली असती? त्यावर बोलावं थोडस.
अतुल बाबा आ
अतुल बाबा जर नसते, त्यांचं नेतृत्व जर आपल्याला लाभलं नसतं तर मग तालुक्याची आतापर्यंत
तालुका फारच मागे राहिला असता.
कशाच्या बाबतीत? नोकरीच्या बाबतीत,
नोकऱ्यांच्या बाबत असू दे किंवा सगळ्या आरोग्याच्या बाबतीत असू दे किंवा शैक्षणिक असू दे, विकास कामात सगळीच राहिली असते.
आरोग्य.
कराडचा विकास झालाच नाही एवढा असा. काय केला त्यांनी?
पण आता न अतुल बाबा नसल्याचा विषय केला, पण आता अतुल बाबा आमदार झाले, कदाचित त्यांना मंत्रिपद मिळालं भविष्यात, तर मग निधी आणि कामे कशा स्वरूपाचे असतील?
सुवर्ण युग असेल, सोनेरी युग असेल, सोनेरी सोनेरी युग असेल, सोनेरी युग असेल.
सोनेरी युग असेल, काम भरपूर मिळणार,
भरपूर भरपूर अतोनात भरपूर मिळते, रोजगार मिळेल, कामं भरपूर होतील, सामुदायिक निधी भरपूर मिळेल.
आमदार भेटेल तुम्हाला वेळेत का?
हो, 100% भेटणार, 100% भेटणार.
24 तास उपलब्ध.
24 तास उपलब्ध, 24 तास.